महाबली, महापराक्रमी, अतिशय शूर आणि शक्तिशाली योद्धा छत्रपती शंभूराजे यांचं साहित्यिक कार्य म्हणजे बुधभूषण. आणि या बुधभूषणला सामान्य लोकांपर्यंत, सर्वांना समजणाऱ्या साध्या सोप्या मराठी भाषेपर्यंत भाषेमध्ये घेऊन जाणारा आपला तुकोबा स्पीक्सचा उपक्रम म्हणजे शंभूवर्मन कृत बुधभूषण. आणि या बुधभूषणचा आजचा श्लोक हा श्लोक क्रमांक एकशे बेचाळीस आहे आणि हा श्लोक डाळिंबावर आहे. डाळिंब हे फळ आहे. ह्या डाळिंब या फळाविषयी महाराज काय लिहितात पाहूया. मयी जीवती बीजाढ्ये किम्मने बीजपुरकः इति संचिंत्य मनसः विरिद्रे दाडिमी फलम. हे डाळिंब काय करतं? मयी जीवती बीजाढ्ये, त्याला विचारतं, अरे माझ्याकडं बीच बी आहे, किती बी आहे माझ्याकडं बघा, मी बियाणाचा भरून गेलेलो आहे. किमन्ने बीजपुरकः, मला काय करायचे एवढं मोठं बी, मला एवढं बी लागत नाही, मग काय करायचं ह्या बियाचं, हे बी असंच वेस्ट घालायचं का? नाही. तो काय करतो, इति संचिंत्य मनसा विरिद्रे दाडिमी फलम, त्याचं जर डाळिंबीचं जे फळ आहे त्या फळामध्ये काय करतो, हा डाळिंब आपलं सर्व बी भरून टाकतो. आता असं झालं की सर्व बी त्या डाळिंबीमध्येच जाऊन बसलं, आता त्याच्याकडे बीच उरलं नाही. आणि सर्व बी एकाच ठिकाणी गेल्यामुळं झालं काय, एकतर ते गोड तरी लागणार, आणि गोड लागलं की अख्खं फळ गोड लागणार, आणि तुरट लागलं की अख्खं फळ तुरट लागणार. मग याचा परिणाम असा झाला की सर्व संचित आपल्याकडे जे काही आहे ते सर्व त्यांनी एकाच ठिकाणी घातलं आणि मग आता त्याच्याकडे बीच उरलं नाही. आता पेरणीला बी नाही, डाळिंबीचं बी पेरतात का? नाही ना. का? कारण त्यांना त्याचं बी सगळं फळाला देऊन टाकलं. दान करताना, देताना किंवा कुठे कुठल्याही अलोकेशन करताना सुद्धा आपल्याकडे फंड्स असतील, आपल्या काही रिसोर्सेस असतील, या सगळ्याचं अलोकेशन करताना सगळं जर एकाच ठिकाणी घातलं तर आपण यशस्वी होऊ याची पॉसिबिलिटी काय होते, कमी होते. आज शेअर मार्केट आहे. आर्थिक साक्षरतेचा किंवा आर्थिक नियोजनाचा जेव्हा आपण विचार करतो त्या ठिकाणी हा शंभू महाराजांचा श्लोक अतिशय चपखल बसतो. काय सांगतात अर्थतज्ञ? अर्थतज्ञ म्हणतात की तुमच्याकडे जेवढ्या काही असेट्स आहेत सर्व ॲसेट्स एकाच ठिकाणी घालू नका. काही शेअर मार्केटमध्ये गुंतवा, काही सोन्या चांदीत गुंतवा, काही रिअल इस्टेट म्हणजे प्लॉट, फ्लॅट याच्यामध्ये गुंतवा, काही फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवा, काही कॅश राहू द्या तुमच्यासोबत. अशा पद्धतीचं अलोकेशन केलं तर आपलं जीवन कसं विना टेन्शन अगदी सहज आणि चांगल्या पद्धतीने जगू शकतं. जसं ह्या डाळिंबानं चूक केली, सगळ्या बिया घेतल्या आणि त्या फळामध्ये घालून टाकल्या. भलेही फळ त्याचं प्रिय आहे, भलेही फळ चांगलं आहे, परंतु डाळिंबाच्या झाडाला त्या फळाचा उपयोग काय होतो का? नाही, त्याचा उपयोग दुसरेच घेतात. त्यामुळे आपण आपल्या प्रॉपर्टीचं लोकेशन करता अलोकेशन करताना, त्याचं नियोजन करताना सुद्धा सर्व प्रॉपर्टी जर शेतीतच घालायची, सर्व प्रॉपर्टी फ्लॅटमध्ये, सर्व प्रॉपर्टी एफ डीमध्येच घालणार, तर आपला फायदा होणार नाही. कदाचित आपल्यानंतर त्याचा फायदा घेणारे दुसरेच असतील, परंतु आपल्याला स्वतःला आपलं जीवन सुखकर समाधानी करण्यासाठी जर त्याचा फायदा घ्यायचा असेल तर मग मात्र आपल्याला याच्याबाबत विचार करावा लागतो की आपण सर्व फंड्स ही एका ठिकाणी टाकावे का. जसं हे फंड्स आहेत त्याचप्रमाणे शंभूराजेंनी सुद्धा त्यांचं जे राज्य होतं, त्यांचं जे सैन्य होतं, त्या सैन्याची योजना सुद्धा सर्व सैन्य माझ्याच प्रोटेक्शनला इथंच मी आसपास ठेवणार असं केलं का? नाही. तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आपले फंड्स त्यांनी काय केले, ते डिप्लॉय केले होते. त्यामुळेच असा एकमेव अजय योद्धा आहे की जो कधीही पराभूत झाला नाही. शंभूराजांकडे जेव्हा आपण पाहतो तेव्हा आठवतो तो म्हणजे प्लेटोचा पोएटिक किंग. प्लेटोच्या मते राजा कसा असावा, राजा साहित्यिक असावा, कवी असावा. कारण असे जे विचार आहेत हे विचार हे साहित्यिक कवी राजाच्याच डोक्यात येऊ शकतात आणि याचा फायदा संपूर्ण राज्याला होऊ शकतो. जसं शंभूराजांनी या डाळिंबीच्या माध्यमातून आपल्याला समजून सांगितलेलं आहे की बाबानो, तुमच्याकडे जे काही आहे भलेही भरपूर काही असेल ते सगळं एकाच ठिकाणी गटोडं बांधून ठेवू नका, त्याला अलोकेट करा, वेगवेगळ्या ठिकाणी करा. जर एखादं गेलं तर दुसरं राहील, दुसरं गेलं तर तिसरं येईल. म्हणजे आपली सुरक्षितता, आपलं स्थैर्य, आपल्या जीवनाची यशस्वीता काय होईल, सुनिश्चित होईल. तर अशा दृष्ट्या शंभूराजांच्या आजच्या आर्थिक बाबतीत, त्या काळाच्या राजकीय बाबतीत, अगदी शेतीच्या बाबतीत सुद्धा एक प्रकारचं मोलाचं मार्गदर्शन करणाऱ्या आजच्या श्लोकासोबत थांबूया. भेटूया पुन्हा पुढच्या नवीन श्लोकामध्ये. तोपर्यंत जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय shambhuraje.